नमस्कार, मी विजया, विजयाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर सर्वप्रथम सगळ्यांना राखीच्या खूप खूप शुभेच्छा. तर राखी अगदी एक दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि तुम्ही अजूनपर्यंत ठरवलं नाही आहे की तुम्हाला तुमच्या भावासाठी काय गोळामध्ये काय करायचं आहे. तर मग आता ठरवा आणि हे रसगुल्ले करा. पहा, पाकामध्ये टाकताना छोटे छोटे गोळे टाकलेले आहे आणि ते उकळल्यानंतर कसे फुगून दुप्पट झालेले आहे पाहू शकता. असे रसरशीत आणि घरी केलेले म्हणजे प्युअर आणि सात्विक. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता संपूर्ण पहा. पूर्ण टीप आणि ट्रिकसहित मी तुम्हाला इथे रेसिपी दाखवत आहे. तर पाहू शकता किती रसरशीत स्पॉन्जी असे हे रसगुल्ले झालेले आहे. तोडून दाखवते मी. पहा किती छान अगदी मार्केटमध्ये असतात तसे रसगुल्ले झालेले आहे. आणि घरी केलेले म आहे म्हटल्यानंतर ते स्वस्तात पण पडतील. मार्केटचे तर आपल्याला खूप महागात पडतात. तर चला रेसिपी पाहूया. तर रसगुल्ले करण्याकरिता मी एक लिटर गाईचं दूध घेतलं आहे. फुल फॅट दूध घेतलेलं आहे. ते मी तापवून घेतलं होतं, थंड झालं, पण परत ते गॅसवर ठेवून आपल्याला तापवून घ्यायचं आहे. तर दूध गॅसवर ठेवलेलं आहे. तर दुसरीकडे हे विनेगर, कोणतंही कोणत्याही कंपनीचं आणि कोणतंही विनेगर चालेल, जे प्रत्येकाच्या घरात असतंच. तर इथे एका वाटीमध्ये तीन चम्मच विनेगर घेतलेलं आहे आणि तीन चम्मच साधं पाणी मिक्स करून घ्यायचं. दुधाला आता छान उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि दोन मिनिट फक्त दूध थंड होऊ द्यायचं, थोडंसं, फक्त दोन मिनिट. दोन मिनिट झाल्यानंतर थोडं थोडं विनेगर टाकून घ्यायचं दुधामध्ये आणि एकाच साईडने असं फिरवायचा चमचा. त्याच्यामुळे पनीर हे छान होतं, सॉफ्ट होतं. तर दूध हे संपूर्ण आपलं फाटलेलं आहे आणि पनीर आणि दूध हे वेगवेगळं झालेलं आहे, पाहू शकता. आता हे पनीर आपण गाळून घेऊया. कॉटनच्या पांढऱ्या फडक्यामध्ये हे संपूर्ण पनीर मी गाळून घेते आहे. याचं पाणी अलग आणि पनीर आपलं अलग करून घ्यायचं आहे. आणि हे जे पाणी आहे ते फेकायचं नाही. या पाण्याने कणिक मळू शकता किंवा भाजीच्या ग्रेव्हीसाठी पण वापरू शकता. पनीरचं पाणी हे याच्यामध्ये खूप प्रोटीन असतं, त्यामुळे ते फेकायचं नाही. याच्यामध्ये गार आपलं नॉर्मल जे पाणी आहे ते टाकून घ्यायचं, कारण याच्यामध्ये आपण विनेगर टाकलेलं आहोत. विनेगरचा आंबटपणा निघून जात जाईस तोवर एक दोन मा भांड्यानी एक दोन लोटे पाणी इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि हाताने स्वच्छ हे पनीर परत धुवून घ्यायचं आहे.
छान पिळून घ्यायचं, संपूर्ण पाणी हे काढून घ्यायचं, घट्ट पिळायचं, पाण्याचा एकही थेंब राहायला नको आहे आपल्याला इथे. परत एकदा छान स्वच्छ पाण्यामध्ये, नॉर्मल टेम्परेचरच्या आपल्या पाण्यामध्ये परत एकदा पनीर हे धुवून घ्यायचं. त्याचं पांढरं पांढरं पाणी संपूर्ण काढून घ्यायचं. छान पिळून घ्यायचं आणि संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. संपूर्ण मी पिळून घेतलेलं आहे. परत गाळणीवर अशी गाळणी घ्यायची, कोणती पण असं जाळीदार भांडं, त्यामध्ये असं हे पनीर ठेवून द्यायची पोटली आणि संपूर्ण कापड हा गुंडाळून घ्यायचा सभोवताल त्याच्यामध्ये, त्यामुळे पूर्ण पाणी हे निघून जाईल. आणि काहीतरी असं वजन याच्यावरती ठेवून दहा मिनिट ठेवून द्यायचं, रेस्ट होऊ द्यायचं त्याला. तर मी ते हे खलबत्ता ठेवलेलं आहे, कोणतीही वजन वस्तू ठेवू शकता. दहा मिनिट असंच ठेवून द्यायचं. तर दहा मिनिट झालेले आहे, पनीर आपलं तयार आहे. पाहू शकता अशाच प्रकारे पनीर करायचं. पण भाजीसाठी जर पनीर करायचं असेल तर परत एखादी तास वगैरे असं राहू द्यायचं, म्हणजे ते परत छान असं घट्ट होतं आणि त्याची आपण भाजी पण करू शकतो. एकदम सॉफ्ट असं हे पनीर झालेलं आहे. हे कापून घ्यायचं. जितकं छान दूध असेल आणि जितकं छान हे पनीर होईल तेवढे सॉफ्ट आपले रसगुल्ले होतात. पाहू शकता. आता मिक्सरच्या पॉटमध्ये हे सगळं संपूर्ण पनीर हे टाकून द्यायचं आणि मिक्सर फक्त चालू बंद चालू बंद असं करून हे पनीर आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. एकदम पूर्ण मिक्सर असं फिरवायचं नाही आहे. कोणतं आपण ठेचा किंवा असं क्रश करतो त्या प्रकारे चालू बंद करून हे पनीर मिक्सरवरून फिरवून घेतलेलं आहे आणि एका ताटामध्ये मी काढून घेतलेलं आहे. जर इथे जर आपल्याला जर हे पनीर पातळ वाटत असेल, याचे गोळे होत नसेल तर अगदी छोट्या चम्मचनी एक चम्मच कॉर्नफ्लॉवर इथे तुम्ही टाकू शकता. पण माझं पे पनीर हे व्यवस्थित झालेलं आहे, त्यामुळे मला काही टाकण्याची गरज नाही. त्यामुळे मी असेच याला परत चोळून घेतलं आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेते. गोळे करताना अगदी छोटेच करायचे, मग ते फुगून रसगुल्ले होत चा आकार मोठा असतो, ते मोठे होतात, फुगतात. तर मी एवढाले केले आहे, पण तुम्हाला जर याच्यापेक्षा मोठे रसगुल्ले करायचे असेल तर मोठा साईज केला तरी चालेल, पण हाच साईज ठीक आहे म्हणून मी या साईजचे संपूर्ण गोळे हे तयार करून घेते. हलक्या हाताने गोळे हे तयार करून घ्यायचे आहे आपल्याला.
अशाच प्रकारे संपूर्ण गोळे मी तयार करून घेणार आहे. एक लिटर दुधाचे इथे बावीस गोळे माझे झालेले आहे रसगुल्ले. खूप स्वस्त्यामध्ये रसगुल्ले होतात. असे जर तुम्ही मार्केटमधून आणले की ते खूप महागात पडतात. इथे मी दोन कप साखर घेतलेली आहे आणि त्या साखरेला दोन कप पाणी घेतलेलं आहे. पाक आपल्याला पातळ करायचा आहे. पाक भट घट्ट हा नसतो रसगुल्ल्याचा. तर इथे मी दोन वेलच्या फोडून टाकलेल्या आहे आणि ही कढई गॅसवर ठेवून दिली आहे. आणि भांडा नेहमी पसरट घ्यायचा रसगुल्ल्यासाठी, कारण रसगुल्ले हे फुगायला जागा भरपूर लागते, त्यामुळे भांडं असं सुटसुटीत असं मोठं घ्यायचं. छान उकळलेलं आहे, उकळी आली आहे पाण्याला, साखर आणि पाणी. इथे पाक आपल्याला येऊ द्यायचा नाही आहे. उकळी आली की त्यामध्ये रसगुल्ले हे टाकून घ्यायचे आहे. संपूर्ण रसगुल्ले मी टाकून घेतले आहे पाकामध्ये आणि झाकण ठेवून पाच मिनिट संपूर्ण मोठ्या जाळेवर रसगुल्ले हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. जाळ बिलकुल कमी करायचा नाही. जाळ संपूर्ण रसगुल्ले होतपर्यंत जाळ हा मोठाच पाहिजे गॅसचा. पंधरा मिनिट आपल्याला इथे शिजवून घ्यायचे आहे, पण स्टेप स्टेपनी शिजवून घ्यायचे आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आधी पाच मिनिट हे शिजवून घ्यायचे आहे आपल्याला आणि मध्ये मध्ये असं हलवत जायचं आहे झाकण काढून. आणि पाक घट्ट तर होत नाही आहे ना हे पाहायचं आहे. पाक अजिबात घट्ट व्हायला नको, पाक पातळच राहायला पाहिजे. पाच मिनिटानंतर एकीकडे मी गरम पाणी करायला ठेवलं होतं. पाच मिनिट रसगुल्ले झाकण ठेवून शिजल्यानंतर इथे ह थोडं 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 करून पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. एक कप पाणी मी टाकलेलं आहे. परत पाक चेक करायचा. पाक हा पातळच हवा आणि गॅसचा जाळ फुल हवा, अजिबात कमी करायचा नाही. परत एक कप गरम पाणी मी इथे टाकून घेत आहे. गरम पाणीच टाकायचं म्हणजे हे जे रसगुल्ले आहे त्याची शिजण्याची जी प्रोसेस आहे ती थांबायला नको, कंटिन्यू ही शिजले पाहिजे. त्यामुळे असं दोन कप मी पाणी टाकलेलं आहे. परत झाकण ठेवून परत पाच मिनिट, पाच ते सात मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. असं थोडं झाकण उघडं ठेवायचं, वाफ बाहेर निघाली पाहिजे. परत मधामधात झाकण काढून बघत जायचं आणि रसगुल्ले हे हलवत जायचे अगदी हलक्या हाताने. पाहू शकता रसगुल्ले किती फुगलेले आहे. आपण जेव्हा पाकामध्ये टाकले ते गोळे केवढे होते आणि ते शिजल्यानंतर केव त्याचा आकार किती बदललेला आहे हे तुम्ही पाहू शकता. परत इथे पाकाचं प्रमाण कमी झालं आणि थोडं घट्ट व्हायला लागलं की पण परत पाणी टाकायचं. इथे मी त्या कपनी दोन कप साखर आणि आठ कप एवढं पाणी टाकलेलं आहे. आणि पंधरा मिनिट संपूर्ण रसगुल्ले हे फुल आचेवरतीच आपल्याला शिजवायचे आहे. आणि मधामधात पाक तर घट्ट झाला नाही ना हे चेक करायचं आहे. रसगुल्ल्याचा पाक हा एकदम पातळच असतो. परत झाकण ठेवून परत पाच मिनिट स्टेप बाय स्टेप असं पंधरा मिनिट संपूर्ण हे रसगुल्ले आपल्याला शिजवून घ्यायचे आहे.
तर पंधरा मिनिट झालेले आहे, आता गॅस बंद करून देऊया आणि परत थोडं गरम पाणी टाकून घेते मी त्याच्यामध्ये. आता एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आपलं साधं आणि त्यामध्ये बर्फ टाकायचा एक वाटी आणि हे रसगुल्ले जे शिजवून घेतले आपण ते एक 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 काढून या बर्फाच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला. याच्यासाठी टाकायचे आहे की तिची शिजण्याची जी कुकिंग प्रोसेस असते रसगुल्ल्याची ती थांबली पाहिजे, म्हणून आपल्याला थंड पाण्यामध्ये हे टाकायचे आहे. जर पाकामध्येच राहिले की ते असे राब असे एकदम असे सॉफ्ट होणार नाही रसगुल्ले, म्हणून आपल्याला हे असे बर्फाच्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि संपूर्ण रसगुल्ले हे थंड करून घ्यायचे आहे. थंड झालेले आहे. आता एक एक आता पाक एकीकडे दुसऱ्या बाउलमध्ये मी काढून घेतलेला आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे थंड होण्याकरिता पाक. आणि रसगुल्ले हे पाण्यातून असे पिळून काढून घ्यायचे आहे. पाहू शकता पूर्ण पाणी निघत आहे आणि स्पॉन्जी हे किती छान रसगुल्ले आपले झालेले आहे. बिलकुल मार्केटपेक्षा किंचित मात्रही काही कमी झालेले नाही आहे. हे एकदम जसे मार्केटमध्ये मिळतात तसे रसगुल्ले झालेले आहे. संपूर्ण रसगुल्ले पिळून पाणी काढून घेऊन एका प्लेटमध्ये रसगुल्ले काढून घ्यायचे. पाहू शकता रस रसगुल्ले दाबून पाणी काढल्यानंतर परत त्याचा आकार जसाच्या तसा होत आहे, ते मूळ आकारामध्ये येत आहे. म्हणजे रसगुल्ले आपले छान झालेले आहे. आतमधूनपर्यंत संपूर्ण हे रसगुल्ले शिजलेले आहे. जर रसगुल्ले शिजले नाही तर ते तुटून जातात, असं दाबता येणार नाही आणि पाणी काढता येणार नाही. तर संपूर्ण रसगुल्ल्यामधलं पाणी हे काढून घ्यायचं आणि रसगुल्ले बाजूला करायचे आणि परत एकदा दुसरं पाणी घ्यायचं नॉर्मल टेम्परेचरचं आणि पुन्हा त्या पाण्यामध्ये रसगुल्ले टाकायचे. म्हणजे थोडेफार जरी गरम राहिले असतील तर ते पूर्णपणे थंड होतात रसगुल्ले. थोडा वेळ त्या पाण्यामध्ये ठेवून पुन्हा हे रसगुल्ले आपल्याला काढून घ्यायचे आहे. छान पूर्ण छान असे दाबून त्याच्यातलं पाणी संपूर्ण काढून एकदम कोरडे करायचे रसगुल्ले आणि एका प्लेटमध्ये परत काढून घ्यायचे. किती छान किती स्पॉन्जी हे रसगुल्ले झालेले आहे. तुम्ही पण या पद्धतीने रसगुल्ले नक्की करून पहा.
पाहू शकता पूर्ण रसगुल्ले पिळून मी काढून घेतलेले आहे. आता हे आपले रसगुल्ले पाकात टाकण्यासाठी रे तयार झालेले आहे. तर एका बाउलमध्ये संपूर्ण रसगुल्ले मी टाकून देते. पाक एकीकडे फ्रीजमध्ये थंड होण्याकरिता ठेवलेला आहे. पाक थंड झालेला आहे. पाक पूर्ण रसगुल्ल्यामध्ये टाकून द्यायचं आणि एक ते दोन तास हे रसगुल्ले पाकामध्ये राहू द्यायचे. दोन चार तास राहू दिले तरी चालेल. जेवढं जास्त वेळ हे पाकामध्ये मुरतील तेवढा छान पाक यामध्ये जाईल. एक दिवस पूर्ण किंवा एक रात्रभर पूर्ण जरी राहिले तरी छा म्हणजे चालतील. जेवढे जास्त होईल तेवढे पाकामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. कमीत कमी चार ते पाच तासानंतर हे खायला घ्यायचे. तर हे रसगुल्ले मी फ्रीजमध्ये ठेवले होते, ते काढून घेतलेले आहे. पाहू शकता किती स्पॉन्जी असे रसगुल्ले झाले आहे. पूर्ण रसगुल्ले दाबून मी त्याच्यातलं पाणी काढून घेतलं होतं, तरी पण मूळ त्याचं परत ते फुगले पाकामध्ये टाकल्याबरोबर आणि संपूर्ण पाक हा रसगुल्ल्यामध्ये गेलेला आहे. पाहू शकता जसे मार्केटमध्ये असते तसे हे रसगुल्ले झालेले आहे. तर ही रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. आणि तुम्ही जर माझ्या पेजवर नवीन असाल आणि असेच नवनवीन रेसिपीज रे रेसिपीज पाहण्याकरिता माझ्या यूट्यूब पेजला Subscribe करा, फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. मस्त खा आणि स्वस्त राहा. पाहू शकता चमच्यानीसुद्धा किती सहज हा रसगुल्ला आपला तुटलेला आहे. मार्केटचा रसगुल्ला तर असा कधीच तुटणार नाही आणि एकदम जाळीदार आतमधून पूर्णपणे जाळी आलेली आहे रसगुल्ल्याला. तर असे सॉफ्ट सॉफ्ट रसगुल्ले तुम्ही पण करा. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहता आहात, कोणत्या शहरातून तुम्ही हा माझा व्हिडिओ बघत आहे हे मला नक्की सांगा. तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Bye bye.